नमस्कार, आज आपण modak पीठ न वापरता उकडीचे मोदक कसे बनवायचे ती रेसिपी पाहूया. बघा, मी मस्त असे हे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. त्यासाठी मी modak पीठ वापरलेले नाही, तर ते मी कशापासून बनवलेले आहेत त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी एक कप रवा घेतलेला आहे, जो आपण शिऱ्यासाठी वापरतात तोच रवा घेतलेला आहे एक कप, आणि त्याच्या डबल दूध घेतलेलं आहे. नारळाचा चव घेतलेला आहे जो आपण पुरण करण्या सारण करण्यासाठी वापरणार आहे. गूळ, ड्रायफ्रूट आणि वेलची पूड. गूळ अर्धा वाटी घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण उकड बनवून घेऊया. जशी आपण मोदकाला उकड बनवतो उकडीच्या मोदकाच्या पिठाची, तशीच बनवायची. दूध गरम करून घ्यायचे. दुधाऐवजी तुम्ही पाणी किंवा नारळाचं दूधही वापरू शकता. दूध गरम झालं की त्यामध्ये रवा घालून घ्यायचंय आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. लाटणीच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लाटणीने उकडीला गुठळ्या होत नाही आणि व्यवस्थित उकड मिक्स केली जाते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे बघा. आणि तुम्ही पाणी वापरला तरी चालेल किंवा रवा तुम्ही बारीक मोठा कुठलाही घेऊ शकता. जर आपल्याकडे उकडीचं मोदकाचं पीठ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने उकड काढून तुम्ही मोदक बनवू शकता. म्हणून मी ही रेसिपी दाखवलेली आहे की रव्यापासूनही तुम्ही मोदक बनवू शकता उकडीचे. आता ह्याला दहा मिनिटं आपण रेस्टसाठी ठेवूया, तोपर्यंत आपण सारण करून घेऊया. तर कढईमध्ये मी एक चमचा छोटा चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्यावर ओला नारळाचा चव घालून घ्यायचंय, गूळ आणि ड्रायफ्रूट आणि वेलची पूड घालून घ्यायची. अशा पद्धतीने जर तुम्ही उकडीचे मोदक केले ना तर खूप छान होतात मोदक. जसे आपले उकडीचे मोदकाला जसं आपण उकड काढतो त्याच पद्धतीने उकड काढायची. सारण तर तेच आहे, सारणामध्ये काही बदल नाही. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत, दहा पंधरा मिनिटं आता आपण हा उकड आपण ताटात काढून घ्यायची आणि व्यवस्थित मळून घ्यायची. जसं आपण उकडीचे पिठाचं करतात तशाच पद्धतीने मळून घ्यायची बघा. आणि उकड पण बघा किती मस्त जशी पिठाची होते तशाच पद्धतीने रव्याची होते बघा, एकदम मस्त. आणि हा बिलकुल फुटत नाही ह्याचा मोदक. आपण रव्याचा जरी केला ना तरी बिलकुल फुटत नाही आणि त्याचा वाटी बनवताना सुद्धा हातात बिलकुल तुटली नाही जात. बघा, असं स्मूथ असं गोळा बनवून घ्यायचा बघा अशा पद्धतीने. आता थोडासा एक गोळा घ्यायचा आणि जसं आपण मोदकाला कराय पिठाच्या मोदकाने वाटी करतो तशाच पद्धतीने सेम करायची बघा, बिलकुल तुटली जात नाही वाटी बघा. अशा पद्धतीने आता मी सगळे मोदक बनवून घेते आणि उकडून घ्यायचे.
जसे आपण मोदकाच्या करंड्यामध्ये उकड काढतो, उकडून काढून घेतो, तशाच काढून घ्यायचे बघा. आता अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते. आणि कर मोदकाच्या करंड्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं खाली आणि प्लेटला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हे मोदक घालून त्यावर मी केसर घालून घेतलेलं आहे. केसर ऑप्शनल आहे, घातलंच पाहिजे असं नाही. बघा आता हे दहा मिनिटं उकळून घ्यायचे. जसे आपण उकडीचे मोदकीला कर मोदकाला करते तर सेम पद्धतीने करायचे आहेत. तर दहा मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे. आणि आता गणपती आले तर तुम्ही अशा पद्धतीने पण करून बघा, modak खूप छान होतात. जर उकडीचं पीठ नसेल तर तुम्ही रव्याने सुद्धा modak करून बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील आणि असे छोटे छोटे माझे व्हिडिओ आणि नवीन नवीन रेसिपी असतात तर ते तुम्ही पाहायला विसरू नका आणि अशा पद्धतीने बनवा आणि कमेंट्स करून मला सांगा कसे झाले ते. आणि सबस्क्राईब पण करा माझा व्हिडिओ आणि बेल आयकॉनही दाबा आणि कमेंट्समध्ये सांगा मी बनवला आणि माझे व्हिडिओ modak चांगले झाले. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त रहा.